श्री नागनाथ मूकबधीर निवासी विद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. पंढरपूर तालुक्यातील बाभुळगाव येथील श्री नागनाथ मूकबधीर निवासी विद्यालयात भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माढा विधानसभेचे आमदार अभिजित आबा पाटील यांचे बंधू आनंद बापू पाटील होते. तर या कार्यक्रमासाठी पंढरपूर येथील इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ वैशालीताई काशीदसह क्लबचे सर्व पदाधिकारी आर्यंत कोठारी, सोसारिका भाभी कोटाडिया, गणेश गांडोळे, अमोल चव्हाण, अनिल लोखंडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक मधुकर भोसलेसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी महात्मा गांधी व संस्थेचे संस्थापक कैलासवासी पात्रोड गुरुजी यांचं प्रतिमेचं पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष आनंदबापू पाटील यांनी केलं. इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष सौ वैशालीताई काशीद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत विद्यालयाच्या वतीनं करण्यात आलं. विद्यालयाचे शाळा व्यवस्थापन समिती सदस्य महादेव खरसडे यांनी विद्यालयात दिले जाणारे शिक्षण यावर आपलं मनोगत व्यक्त केलं. विद्यालयाचे मुख्याध्यापक मधुकर भोसले यांनी स्वातंत्र्य दिनाची माहिती सांगितली. यावेळी संस्थेचे संस्थापक कैलासवासी पात्रुड गुरुजी यांची जयंती व संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त केम, तालुका करमाळा येथे झालेल्या विविध मैदानी क्रीडा स्पर्धेतील विजयी खेळाडूंचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. इनरव्हील क्लबच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप, शाळेस मिक्सर भेट देण्यात आला. पंढरपूर येथील शहा बुक डेपोचे मालक संजय भैया शहा यांच्या वतीनं विद्यालयात भोजनाकरिता डायनिंग टेबल भेट देण्यात आला. सौ वैशालीताई काशीद यांनी विद्यालयास इनरव्हील क्लब एक वर्षासाठी दत्तक घेत असल्याचं जाहीर करून विद्यालयास सहकार्य करण्याचं अभिवचन दिलं. सौ मीराताई परिचारक यांनी या विद्यालयातील सर्व कर्मचारी करत असलेल्या कामाबद्दल कौतुक केलं व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष आनंदबापू पाटील यांनी स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी केलेल्या हा नशा थांबवा या धर्तीवर गीतावर केलेल्या अभिनय पाहून कला शिक्षक नंदुरे व सर्व विद्यार्थी यांचं अभिनंदन केलं. शाळेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करून शाळेस येणाऱ्या रस्त्याचं काम मार्गी लावावं असं अभिवाचन दिलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गुज्जलवार यांनी तर आभार खांडेकर यांनी मानलं. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं पंढरपूर येथील भागीरथी सेवा आश्रम यांच्या वतीनं दिलीप महाराज इसादकर यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
हा नाश थांबवा, भूमातेचे तन मन जळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे.
हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा. पृथ्वीच्या पाठीवरती ही अफाट झाली गर्दी, धरतीतच जन गुदमरती, दुःखात किती तळमळती.
पृथ्वीच्या पाठीवरती ही अफाट झाली गर्दी.